स्टील अँड फर्निचर सेंटर सलगरे आमच्याकडे स्टील भांडी संसारकृती साहित्य सोफा सेट फर्निचर कूलर डायनिंग टेबल आटा चक्की व इतर साहित्यांचे एकमेव ठिकाणी व्हरायटी अनेक आता शुभ मुहूर्ताची सुरुवात सलगरे ते स्नेहा स्टील मधील खरेदीने वाजवी दर सजवा फर्निचरने तुमचे घर सर्व साहित्यावर बजाज फायनान्स ची खास सोयी उपलब्ध स्टील भांड्यांना पाच वर्षे गॅरंटी तर फर्निचर साहित्यास किड वायू लाईफ वॉरंटी खात्रीशीर खरेदीसाठी मिरजपुर भागातील एकमेव ठिकाण स्नेहा स्टील अँड फर्निचर सेंटर सलगरे आमचा पत्ता रवींद्र वसनिकेतन शेजारी सलगरे संपर्क नव्वद शहाण्णव पंचवीस एक्क्याण्णव अडकता एक शुभ मुहूर्त म्हणजेच गुढीपालवा प्रिय ग्राहक आम्ही घेऊन आलो आहोत खास आपलर वरती चाळीस टक्के पर्यंत डिस्काउंट सुरुवात फक्त सतराशे पन्नास पासून गेलेली तेवी पस्तीस टक्के ते चाळीस टक्केपर्यंत डिस्काउंट ईएमआय फॉर्म बाराशे एकोणपन्नास घ्या फक्त नऊ हजार चारशे नव्याण्णव पासून पुढे सोबतच चाळीस वर्ष वॉरंटी वॉरंटी देणारा एक एकमेव ब्रँड आहे वॉटर प्युरिफायर फक्त चार हजार नऊशे नव्याण्णव पासून पुढे सोबतच गिफ्ट फ्री घरगुती व कमर्शियल वॉटर प्युरिफायर निचित मिल्किंग मशीन सारी फक्त सोळा हजार नऊशे नव्याण्णव मध्ये आम्ही देत आहोत दहा वर्ष सर्व्हिट्स चेहमीळबा कुट्टी खरेदी करा आणि मेवा चाळीस टक्के पर्यंत डिस्काउंट वॉशिंग मशीन खरेदी करा आणि मेवा वीस टक्के तीस टक्के पर्यंत डिस्काउंट मिक्सर शेगडी चहा केटल अशा इत्यादी यांच्यावर आकर्षक डिस्काउंट आजच भेट द्या मोरिया इलेक्ट्रॉनिक सवय जय हिंद चौक मोरिया हॉटेल शेजारी सवयच मोबाईल नंबर नऊ तीन दोन दोन, दोन तीन सात शून्य चार नऊ सात नऊ तीन शून्य सात चार सहा एक शून्य पाच नऊ अवश्य भेट द्या धन्यवाद अध्यक्ष मोदय अंतिम आठवडा प्रस्तावर मी माझ्या भावना इथे व्यक्त करत आहे अध्यक्ष मोदय आपला महाराष्ट्र हा छत्रपती शिवरायांच्या विचाराने व फुले आंबेडकरांच्या विचाराने चालत आहे याचा सर्वांना मनापासून अभिमान आहे छत्रपती शिवरायांच्या विचाराने चालत असताना त्या सभागृहामध्ये आणि सभागृहाच्या बाहेर गेल्या अनेक काही दिवसांपासून काही घटना आपण पाहतोय गेल्या काही महिन्यांपासून सातत्याने आपल्या छत्रपती शिवरायांच्या बाबतीमध्ये काही महाराष्ट्रातली मंडळी चुकीचं वक्तव्य करत होती चुकीचं वक्तव्य केल्यानंतर एकूण हे ग्रस्त आहेत कोरटकर नावाचे त्यांनी इंद्रजीत सावंतांना कोल्हापूरला फोन केला अत्यंत गलिच्छ भाषेमध्ये त्यांनी छत्रपती शिवाजी महाराज छत्रपती संभाजी महाराजांचा त्या ठिकाणी उल्लेख केला आणि कशासाठी केला कुणाच्या सांगण्यावरनं केला हे महाराष्ट्राला अद्यापही कळलं अध्यक्ष मोदय हे वक्तव्य आज महाराष्ट्रातल्या प्रत्येक नागरिकाने दुर्दैवाने ऐकलेलं आणि मला हे कळत नाही की महाराष्ट्राचा एक स्वाभिमानी नागरिक म्हणून की हे दुर्दैवाने हे झालेलं वक्तव्य ऐकून घेण्याची आणि सहन करण्याची वेळ आम्हा महाराष्ट्रातल्या लोकांना कशासाठी आणि कुणामुळे आली एक महिना झालं त्या कोरटकरारवर कारवाई व्हावी त्यांना अटक करावी त्यांना त्या ठिकाणी शिक्षा व्हावी ही महाराष्ट्रातल्या प्रत्येक जनसामान्याची भावना आहे आज मला बातमी मिळाली की तेलंगणा या राज्यामध्ये कदाचित त्यांना अटक झालेली आहे परंतु एक महिना झालं ही व्यक्ती कशी पद्धतीने फरार झाली कोणी त्यांना फरार होण्याकरता या ठिकाणी मदत केली जी व्यक्ती छत्रपती शिवरायांच्या आज अवमान करते अपमान करते अशा व्यक्तीला संरक्षण देण्याचं पाप आणि कृत्य कुणी केलं ह्याच्या सुद्धा उत्तर महाराष्ट्राच्या जनतेला मिळणं आवश्यक आहे अध्यक्ष महोदय आज छत्रपती शिवरायांच्या या बाबतीतल्या भावना व्यक्त करत असताना महाराष्ट्रातला एक नागरिक म्हणून मला खंत करा व्यक्त करावीशी वाटते की एकीकडे कोकणामधला छत्रपती शिवरायांचा पुतळा हा देशाच्या पंतप्रधानांच्या हस्ते ज्याचं उद्घाटन झालं तो पुतळा या ठिकाणी पडतो तो तुटतो आणि दुसरीकडे देशाच्या पंतप्रधानांच्याच हस्ते अरबी समुद्रामध्ये ज्याचं भूमिपूजन झालं तो पुतळा गेले पाच वर्षापासून रखडलेला आहे त्या पुतळ्याचं कुठल्याही पद्धतीने कसलंही काम महाराष्ट्राच्या जनतेला आणि आम्हाला दुर्दैवाने पाहायला मिळालं नाही अध्यक्ष मोदय हो एकीकडे सभागृहात आणि सभागृहाच्या बाहेर या सत्ताधारी पक्षातल्या काही नेत्यांनी छत्रपती शिवरायांच्या बाबतीत आम्ही अपमान सहन करणार नाही छत्रपती शिवाजी महाराजांच्या बाबतीत कुणी काही वेळ बोललं तर आम्ही त्याला शिक्षा ठोकू छत्रपती शिवरायांच्या बाबतीत आम्हाला प्रचंड मोठा अभिमान आहे अशी वक्तव्य करायची परंतु प्रत्यक्षपणे कृतीमध्ये काही वेगळं घडतं अध्यक्ष मोदय हो याची मला शोकांती आहे अध्यक्ष मोदय या ठिकाणी आज मला काही गोष्टी या ठिकाणी नमूद करायच्या आज मला सभागृहाचं मनापासून अभिनंदन करायचंय की या ठिकाणी आपल्या महाराष्ट्राचे थोर सुपुत्र महात्मा ज्योतिराव फुले व क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले आज अशा दोन थोर महापुरुषांना आज देशातलं सर्वोच्च पदक भारत या ठिकाणी भारतरत्न पुरस्काराने सन्मानित करण्यात यावं या बाबतीत ह्या आपल्या विधानसभेच्या सभागृहाने एकमताने ठराव केलेला आहे खर तर हे पूर्वीच झालं असतं तर निश्चितपणे महाराष्ट्राला त्याचा अभिमान आणि आनंद दोन्ही वाटला असतात परंतु देर आहे दुरुस्त आहे अशा या ठिकाणी या ठिकाणी या दोन्ही दिना जावं ही भावना आहे परंतु या महाराष्ट्राच्या मातीतून देशाच्या समाजकारणामध्ये आणि या ठिकाणी जडणघडणीमध्ये अनेक थोर पुरुषांनी योगदान दिलेलं आहे अहिल्यादेवी होळकरांचं सुद्धा या ठिकाणी कुठेतरी उल्लेख केला पाहिजे आणि या ठिकाणी अहिल्यादेवी होळकरांना सुद्धा भारतरत्न पुरस्काराने येणाऱ्या काळात सन्मानित करावं अशी मनापासून माझी एक तीव्र भावना आहे अध्यक्ष मोदय ग्रह का विभागाबाबतीत माझ्या आधीच्या सन्मान्य सदस्यांनी आपल्या भावना व्यक्त केल्या गेल्या काही महिन्यांपासून पुण्या इथे या ठिकाणी एका एस टीच्या डेपो मध्ये जी घडलेली घटना आहे दुर्दैवाने आमच्या एका भगिनीची जी अत्याचार झाली तशाच पद्धतीची घटना जत मध्ये एका आमच्या चार वर्षाच्या चिमुकलेल्या एका एका आमच्या धाकट्या बहिणीवर झाली त्या ठिकाणी त्या ग्रहस्थानी जे ती तो अत्याचार चार, चार वर्षाच्या मुलीवर केला त्याला खाली त्या ठिकाणी तो गुन्हेगार म्हणून साबित झालेला होता पण गुन्हेगार असताना सुद्धा तो जत तालुक्यामध्ये गेल्या अनेक दिवसांपासून मोकाट फिरत होता अध्यक्ष मोदे अशा गुन्हेगारांवर ग्रह खात पोलीस यंत्रणे नजर ठेवते एका अध्यक्ष मुदे आज या ठिकाणी गेल्या काही दिवसांपूर्वी सांगली जिल्ह्यामध्ये असाच प्रकार एस टी मध्ये आमच्या या एका प्रकारामध्ये घडला पुने एका चोवीस वर्षाच्या या ठिकाणी आमच्या बघिनीवर एक छेडछाड झाली तिथं अत्याचार करण्याचा प्रयत्न झाला आणि म्हणून अध्यक्ष मोदय आज या ठिकाणी या महाराष्ट्रामध्ये आपण पाहतोय की कुठेतरी घडलेली पर्वाची घटना असेल बीड जिल्ह्यामध्ये आमच्या संतोष देशमुख आमच्या तरुण एक तडफदार सरपंचाची झालेली निर्गुण हत्या असेल अनेक परभणीतनी आमच्या या ठिकाणी सोमवाद सूर्वंशीची हत्या झालेली असेल या सगळ्या घटनेवर कुठेतरी जे पोलीस कर्मचारी आज दिवस रात्र काम करत आहेत त्यांच्या संकेत कुठे कमतरता आहे का त्यांच्यावर कुठे आज राजकीय दबाव आणून काय या ठिकाणी ज्या अत्यंत चुकीचे घटना घडतात ज्याच्यात लोकांची हत्या केली जातात आज हत्या त्या हत्या लपवण्याचं किंवा त्या त्यातनं जे ज्यांना त्या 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 न्याय मिळाला पाहिजे ते न्याय लांबवण्याचं काम सुद्धा दुर्दैवानी होत आहे का याच्या अत्यंत गांभीर्याने विचार विचार आपण सर्वांनी केला पाहिजे अध्यक्ष मोदय पाच मिनिटं अध्यक्ष मोदय या ठिकाणी आज मला माझ्या भावना व्यक्त करायच्या आहेत अध्यक्ष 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 नाही नाही अजून आज सांगली जिल्ह्यातील मिनिटं मला काही विषय मांडायचे अध्यक्ष मोदय आज जे सांगली जिल्ह्यातील ग्रामीण भागातील नागरिकांचे प्राथमिक आरोग्य केंद्रासाठी एक प्राथमिक आरोग्य केंद्र ग्रामीण भागातला एक मोठा आधाराचा विषय असतो परंतु आरोग्य केंद्राला रुग्णासाठी अत्यंत गरजेची गोष्ट म्हणजे ही रुग्णवाहिका असते आमच्या सांगली निधी प्राप्त अजून झालेला नाही जवळजवळ पंधरा ते वीस वर्ष जुन्या अम्ब्युलन्सेस या ठिकाणी वापरल्या जातात त्यातल्या अकरा रुग्णवाहिका अजूनही रुग्णांच्या वाहतूक करतात यांचं रनिंग अध्यक्ष महोदय जर आपण पाहिलं तर दहा लाखाहून जास्त पंधरा पंधरा लाखापर्यंत यांचं रनिंग पोहोचलेलं आहे या अकरा रुग्णवाहिका ज्या नव्याने देण्यात यावे अध्यक्ष म्हणते या सांगली पर जिल्हा तर मार्फत प्रस्ताव सुद्धा दाखल केला है ही या या देना जाले आहे परंतु अजूनही राज्य शासनाकडनं या अँब्युलन्स या ठिकाणी देण्यात नाही स्मार्ट झाले आहेत त्यामुळे रुग्णवाहिका अत्याधुनिक अँब्युलन्स असणं गरजेचं आहे त्यासाठी या ठिकाणी शासनाने तत्परता दाखवली पाहिजे अशी माझी मनापासून इच्छा आहे त्याचबरोबर अध्यक्ष महोदय एकशे ची संख्या वाढवण्याची गरज आहे सध्या एकोणीस बीएलएस बेसिक लाईक सपोर्ट अँब्युलन्स पाच एल एस अडव्हान्स लाईफ सपोर्ट अँब्युलन्स असे एकूण चोवीस कार्यरत आहेत परंतु अध्यक्ष मोदी हो आज सांगली जिल्ह्यामध्ये स्टेट हायवे आणि नॅशनल हायवेच्या प्रमाण मोठ्या संख्येत वाढलेलं आहे आज वर या सगळ्या रोड्सवर होणाऱ्या अपघाताची संख्या दिवसेंदिवस वाढू लागलेली आहे आणि म्हणून कुठेतरी या एकशे आठशे अँब्युलन्सची संख्या सुद्धा सांगली जिल्ह्यामध्ये वाढवण्याची आवश्यकता आहे जेणेकरून अपघात घडला तर त्या लोकांना तातडीने आरोग्याची सेवा देण्याची आवश्यकता अध्यक्ष मोदय पाणी पुरवठा स्वच्छता विभागाबाबतीत मला सरकारचं लक्ष या ठिकाणी वेधायचं आहे अध्यक्ष महोदय सांगली जिल्हा शंभर टक्के दोन हजार चोवीस पर्यंत सर्व शंभर टक्के कुटुंबांना पाणी दिलं जाईल थेट नळद्वारे अशा पद्धतीने घोषणा झाली होती परंतु अध्यक्ष महोदय सन दोन हजार पंचवीस उलगले परंतु या दोन हजार पंचवीस मध्ये सुद्धा आज ठेकेदारांनी जे कामं जल जीवन मशीनची घेतलेली आहेत त्यामध्ये शंभर टक्के कुटुंबाला आज पाणी मिळालेलं नाही उलट या उलट जिल्ह्यात सहाशे एक्कावन्न गावांसाठी सहाशे पंच्याहत्तर पाणी योजना मंजूर झाल्या आहेत या योजनांसाठी शासनाकडून नऊशे चोवीस कोटी बावन्न लाख रुपयांचा निधी मंजूर आहे पण सांगली जिल्ह्यात जल जीवन मिशनचे दोन वर्षात केवळ तीनशे बेचाळीस योजना पूर्ण आहेत तीनशे तेहतीस अपूर्ण योजनांची कामं आहेत मग दोन हजार चोवीसचं जे उद्दिष्ट होतं शंभर टक्के लोकांना सांगली जिल्ह्यामध्ये पाणी देण्याचं कुठेतरी घोर फसवणूक सांगली जिल्ह्यातल्या आमच्या नागरिकांची या जल जीवन मिशनची कामं अपूर्ण राहिल्यामुळे पन्नास टक्केहून कामं अधिक अपूर्ण राहिल्यामुळे आज फसवणूक झालेली आहे आज कडेगाव तालुक्यातली एकंद गावं पंचावन्न त्यामधील वीस कामे पूर्ण झालेली आहेत त्याचबरोबर त्या आठ योजना मधील झालेत तसे पलूस तालुक्यातील बत्तीस या मधील चोवीस कामं पूर्ण झाली असून अठरा योजना अजून कार्यान्वित अध्यक्ष मोदय सगळे महत्वाचे विषय आणि म्हणून मला आपण बोलण्याची संधी द्यावी अध्यक्ष मोदय मी जास्त वेळ घेणार नाही अध्यक्ष मोदय या ठिकाणी आज अध्यक्ष मोदय आज अध्यक्ष मोदय अत्यंत महत्वाचा विषय म्हणजे ग्रामीण भागातल्या आमच्या शेतकऱ्यांचा आहे अध्यक्ष महोदय केंद्र व राज्य सरकार शासनाकडून पंतप्रधान कृषी सिंचन योजनेअंतर्गत शेतकऱ्यांसाठी प्रतिथेम अधिक पीक घेण्यासाठी तुषार व ठिबक योजना राबविण्यात येते अध्यक्ष महोदय शेतकऱ्यांच्या पाण्यास संरक्षित वापर करण्यासाठी उद्देशाने पंतप्रधान कृषी सिंचन योजनेअंतर्गत ऐंशी टक्के अनुदानावर ठिबक तुषार संच पुरवठा या ऐंशी टक्के मध्ये राज्य सरकार पंचवीस टक्के केंद्राकडून पंचवीस टक्के अनुदान शेतकऱ्यांच्या तुशा खात्यावर वर्ग करण्यात येतो हे अनुदान केंद्र राज्य सरकार वितरित करत अध्यक्ष महोदय मात्र काही महिन्यांपासून या योजनेच्या अनुदानाला ब्रेक लागलेला आहे आणि फार मोठी शोकांतिका आहे अध्यक्ष मोदय शेतकरी ठिबक सिंचन योजना खरेदी करतात पूर्ण रक्कम भरतात शेतीच्या पिकावर त्यांचं संपूर्ण प्रपंच जीवन चालवत असतो त्यानंतर त्यांच्या खात्यावर अनुदानाची रक्कम शासनाकडनं वर्ग केली जाते परंतु अनुदान स्वरूपातले पैसे मिळतील या आशेने आजही आमच्या सांगली जिल्ह्यातला शेतकरी हा वाट पाहता अध्यक्ष अजूनही अनुदान न मिळालेले संबंधित शेतकरी आमच्या सांगली है, है। है में ते मोठ्या आर्थिक संकटात जात आहेत आणि तरी सुद्धा कष्टाने त्यांचा शेती करण्याचा प्रयत्न करतायत आणि म्हणून मला अध्यक्ष म्हणणं गेल्या काही महिन्यांपासून महत्वाचं दोनच मुद्दे अध्यक्ष मी बोलणार आहे गेल्या काही महिन्यांपासून शेतकऱ्यांना हे जे टिबक सिंचदेचं अनुदान हे केंद्र आणि शासन राज्य शासनाच्या माध्यमातून जो त्यांच्या टक्केवारीचं जे या ठिकाणी अजून पैसे मिळाले नाही ते राज्य सरकारने तातूट तातडीने या ठिकाणी वितरण करण्याची आवश्यकता आहे अध्यक्ष महोदय माझ्या सांगली जिल्ह्यातील साधारण सात हजार एकशे ऐंशी पात्र लाभार्थी आहेत त्यातील फक्त चार हजार एकशे चौसष्ट लाभार्थींना ठिबक सिंचनाचं अनुदान या ठिकाणी मिळालेला आहे अध्यक्ष महोदय या ठिकाणी आज मला अलमट्टी धरणाबाबतीत एक विषय मांडायचा आहे अध्यक्ष महोदय सन दोन हजार एकोणीसला आणि दोन हजार एकवीसला अत्यंत वाईट परिस्थितीतनं सांगली जिल्ह्याला आणि कोल्हापूरला जावं लागलं गेल्या शंभर दीडशे वर्षात असा पूर या ठिकाणी पाहायला मिळाला तेवढा कृष्णा नदीवर आणि पंच गंगा या नदीवर पूर आम्हाला पाहायला मिळाला त्याची अनेक या ठिकाणी सर्वे झाले अनेक समित्या गठीत झाल्या त्यातनं ते त्यांचे काय रिपोर्ट निघाले ठीक आहे पुराचं पाणी कोयनेतनं आणि त्या महाबळेश्वरच्या खोऱ्यात पडल्यामुळे पाणी वाढतं परंतु अध्यक्ष मोदय अलमट्टी धरणाचा जो विषय जो पाचशे एकोणीस मीटर वरून ते पाचशे चोवीस मी जे कर्नाटक सरकार मुख्यमंत्री उपमुख्यमंत्री यांच्याकडे आम्ही निवेदन सादर केले त्या निवेदनाची प्रत आम्ही संबंधित आदरणीय मुख्यमंत्री मोदय देवेंद्र फडणवीस साहेब यांच्याकडे मी सुपूर्त केले जलसंपदा मंत्र्यांकडे सुपूर्त केली होती पण राज्य शासनाने त्यांच्याशी कर्नाटक सरकार अध्यक्ष मोदय